श्री स्वामी समर्थ. स्वामींचा आशीर्वाद या चॅनेलवर आपले स्वागत आहे. स्वामी आपल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर बघा, 5 जुलै रोजी आहे दर्श अमावस्या आणि शुक्रवार. शुक्रवार हा माता लक्ष्मीच्या आगमनाचा दिवस मानला जातो आणि त्याचबरोबर बघा, अमावस्या तिथीला सुद्धा खूप महत्त्व आहे, कारण अमावस्या तिथीला माता लक्ष्मी आगमनाचा दिवस मानला जातो. तर बघा, या अमावस्येच्या दिवशी ज्या महिला आपल्या घरामध्ये काही उपाय आणि सेवा करतात त्या घरामध्ये कधीही दारिद्र्यता येत नाही आणि त्याचबरोबर त्या घरात माता लक्ष्मीचा अखंड वास राहतो. तर बघा, आपल्या घरात माता लक्ष्मीचा अखंड वास राहावा आणि आपल्या घरामध्ये सतत सकारात्मकता राहावी, आपल्या मुलांची आपल्या पतीची प्रगती व्हावी आणि त्याचबरोबर बघा, आपल्या घरामध्ये धनधान्याने भरभरून राहावे, आपल्या घरामध्ये ऐश्वर नांदावे, यासाठी आपल्याला दर अमावस्येला काही उपाय आणि सेवा करायचे असतात. तर ते कोणते उपाय आणि सेवा आपल्याला करायचे असतात हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर बघा, 5 जुलै शुक्रवारी आहे दर्श अमावस्या. तर बघा, येणाऱ्या या दर्श अमावस्येच्या दिवशी आपल्याला आपल्या घरामध्ये काही सेवा आणि उपाय करायचे असतात. तर आपल्या घरामध्ये जर अमावस्येच्या दिवशी जर आपण काही सेवा आणि उपाय केले तर नक्कीच आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मकता असेल ती नकारात्मक शक्ती आपल्या घराच्या बाहेर पडते आणि आपल्या घरामध्ये सकारात्मकता येते. तर बघा, दर अमावस्येच्या दिवशी प्रत्येक महिलांनी आपल्या घरामध्ये काही सेवा आणि उपाय करायचे असतात. हे सेवा आणि उपाय केल्याने आपल्या घरामध्ये सुख समृद्धी नांदते, आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचा अखंड वास राहतो. तर बघा, दर अमावस्येला प्रत्येक स्त्रियांनी सकाळी लवकर उठायचे आहे आणि आपल्या घराची साफसफाई करायची आहे. त्याचबरोबर बघा, जर आपल्या घराच्या बाहेर अंगण असेल तर तो सर्व परिसर आपल्याला स्वच्छ करायचा आहे आणि त्याचबरोबर आपल्या अंगणामध्ये आपल्याला सडा रांगोळी घालायची आहे. आणि बघा, आपल्या घराची संपूर्ण स्वच्छता करत असताना आपल्याला त्या पाण्यामध्ये हळद आणि मिठ घालायचे आहे. अशा प्रकारे जर आपल्या घराची आपण साफसफाई केली तर आपल्या घरामधील जी काही नकारात्मकता असेल ती सर्व निघून जाते. त्याचबरोबर बघा, जर तुमच्या घरामध्ये वास्तुदोष असेल किंवा काही बाहेरील बाधा असेल किंवा अनेक काही वाईट बाधा किंवा शक्ती जर तुमच्या घरामध्ये असतील तर त्या सर्व आपल्या घरामधून बाहेर पडतात. तर त्याचबरोबर बघा, अमावस्या तिथी ही कधी कधी वाईट मानली जाते, पण बघा, अमावस्या तिथी ही कधीही वाईट नसते. तर बघा, प्रत्येक तिथीचे हे महत्त्व असते. अमावस्या तिथी ही माता लक्ष्मीचा वार मानला जातो आणि याच दिवशी अमावस्या तिथीच्या दिवशी माता लक्ष्मी ही पृथ्वीतलावर वास करत असते असे सुद्धा म्हटले जाते. म्हणूनच बघा, जर माता लक्ष्मी पृथ्वीवर वास करत असेल आणि जर आपल्या घरामध्ये जर शांतता असेल, कटकटी नसतील किंवा आपल्या घराची स्वच्छता केलेली असेल तर आपल्या अशा घरामध्ये माता लक्ष्मीचा अखंड वास राहतो असे म्हटले जाते. तर बघा, या अमावस्येच्या दिवशी आपल्या घराची आपल्याला संपूर्ण स्वच्छता करायची आहे. आपल्या घरामध्ये जे काही सामान पडलेले आहे किंवा आपल्या घरामध्ये जे अनावश्यक सामान आहे ते सुद्धा सामान आपल्याला घराच्या बाहेर काढायचे आहे आणि आपल्या घराची अगदी स्वच्छता करायची आहे.
त्याचबरोबर बघा, माता लक्ष्मीचा आपल्या घरामध्ये वास व्हावा, आपल्या घरामध्ये तिचा अखंड वास्तव्य राहावं यासाठी आपल्याला माता लक्ष्मीच्या सुद्धा सेवा करायच्या आहेत. त्याचबरोबर बघा, अमावस्येच्या दिवशी आपल्या घरामधील देवांची सुद्धा आपल्याला स्वच्छता करायची आहे आणि आपले जे देवघर आहे त्याची सुद्धा साफसफाई आपल्याला करायची आहे. तर बघा, या अमावस्येच्या दिवशी आपल्याला आपले देवसुद्धा स्वच्छ घासून घ्यायचे आहेत. तसेच बघा, देव स्वच्छ करत असताना आपल्याला हळदीचे पाणी आणि गोमूत्र टाकायचे आहे आणि जर तुमच्याकडे गंगाजल असेल ते सुद्धा आपल्याला वापरायचे आहे. तर बघा, अशा प्रकारे आपण देव साफ करत असताना त्यामध्ये हळदीचे पाणी, गोमूत्र किंवा गंगाजल याचा वापर करून आपल्याला आपले देव हे स्वच्छ करून घ्यायचे आहेत. त्यानंतर बघा, आपल्याला आपल्या घराचे किचनसुद्धा संपूर्ण स्वच्छ करायचे आहे. आपल्या घरातील गॅसची शेगडी असेल किंवा त्याभोवती असलेला पसारा असेल तो सुद्धा नीटनेटका ठेवून आपल्याला आपल्या स्वयंपाकघराची स्वच्छता करायची आहे. जर तुमच्या घरामध्ये स्वयंपाकघरामध्ये जर तुटकी भांडे असतील किंवा प्लास्टिकच्या तुटलेल्या वस्तू असतील किंवा अनावश्यक ज्या वस्तू तशाच पडलेल्या असतील तर त्यासुद्धा आपल्याला त्या घराच्या बाहेर काढायच्या आहेत. अशाने आपल्या घरामध्ये नकारात्मकता येते. म्हणूनच बघा, जर तुमच्या किचनमध्ये प्लास्टिकच्या वस्तू असेल किंवा चिरा पडलेले भांडे असतील, अशा प्रकारे जर वस्तू तुम्ही वापरत नसलेल्या वस्तू उगाचच तशाच पडून असतील तर त्याआधी तुम्हाला किचनच्या बाहेर काढायच्या आहेत. अशाने आपल्या घरामध्ये नकारात्मकता येत असते आणि त्यामुळे दारिद्र्यसुद्धा वाढत असते. म्हणूनच बघा, या अमावस्येच्या तिथीला खूप महत्त्व आहे. या अमावस्येच्या तिथीला आपल्याला आपल्या घराची अगदी स्वच्छता करायची असते. त्याचबरोबर बघा, दर अमावस्या आणि पौर्णिमा तिथीसुद्धा खूप महत्त्वाच्या मानल्या जातात. तर अमावस्या आणि पौर्णिमा तिथीला आपण आवर्जून आपल्या घराला किंवा घराच्या उंबरठ्याला आपण हळदीचे लेपन करायला हवे. कारण बघा, हळदीचे लेपन केल्याने माता लक्ष्मी त्या घराकडे आकर्षित होते असे म्हटले जाते. आणि जर घरामध्ये नकारात्मक शक्ती असेल किंवा तुमच्या घरामध्ये खूप दरिद्रता असेल, तुमच्या घरामध्ये जर वाईट शक्ती असतील किंवा वाईट बाधा असतील किंवा तुमच्या घरामध्ये खूप आजारपणे असतील, अशा अनेक जर कारणे असतील तर या हळदीचे लेपन केल्याने आपल्या घरामधील सर्व दरिद्रता बाहेर जाते. आणि तुमच्या ज्या काही घरात नकारात्मक शक्ती असतील किंवा काही बाहेरील बाधा असतील तर त्यासुद्धा आपल्या घराच्या बाहेर काढता पाय घेतात असे म्हटले जाते. म्हणूनच बघा, या अमावस्या तिथीला आवर्जून प्रत्येक महिलांनी आपल्या घराच्या उंबरठ्याला हळदीचे लेपन करावे. हळदीचे लेपन करत असताना आपल्याला थोडीशी हळद घ्यायची आहे आणि त्यामध्ये थोडेसे गोमूत्र टाकायचे आहे आणि त्याचा आपल्याला लेप बनवायचा आहे आणि तो आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर ते हळदीचे लेपन करायचे आहे. असे हळदीचे लेपन केल्याने आपल्या घरामध्ये सकारात्मकता येते आणि आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचा अखंड वास राहतो. तसेच बघा, दर अमावस्येला आपल्याला आपल्या पितरांसाठी सुद्धा सेवा करायची असते. तर बघा, पितरांसाठी सेवा करत असताना आपल्याला आंघोळ करायची आहे आणि आंघोळ केले केले आपल्याला पितृअष्टक हे म्हणायचे आहे. तर बघा, आपण आंघोळ केल्या केल्या कुठल्याही वस्तूला हात न लावता किंवा आपल्या घरामध्ये कुठलेही कामे न करता आपण प्रथमतः आंघोळ करून आपल्याला पितृांची सेवा करायची असते. जर तुम्हाला पितृदोषाचा त्रास असेल किंवा पितृदोषामुळे जर तुम्हाला कुठलीही तुमची कामे होत नसतील, जर बघा कुणाच्या कुंडलीमध्ये किंवा तुमच्या घरामध्ये जर पितृदोष असेल तर त्या घरामधील कामे कुठलीही कामे होत नसतात.
त्या घरातील व्यक्तींचे आपापसात पटत नसते. म्हणूनच बघा, जर तुम्हाला पितृदोषाचा त्रास असेल तर दर अमावस्येला आपण पितरांची सेवा करायला हवी आणि त्याचबरोबर आपण पितृ अष्टकसुद्धा म्हणायला हवे. ही पितृ अष्टकाची सेवा आपण नियमितपणे दर अमावस्येला केल्याने आपला पितृदोष हळूहळू कमी व्हायला लागतो. आणि त्याचबरोबर बघा, दर अमावस्येला आपण पिंपळाच्या वृक्षाची सुद्धा सेवा करायला हवी. पिंपळ वृक्षाची सेवा केल्याने आपल्याला माता लक्ष्मी आणि विष्णू यांचा आशीर्वाद प्राप्त होतो, तसेच आपल्यावरील पितृदोषाचाही त्रास कमी व्हायला लागतो. तर बघा, पिंपळ वृक्षाची सेवा करत असताना आपल्याला आपल्या घरामधून आपल्याला थोडेसे पाणी घ्यायचे आहे आणि त्यामध्ये थोडेसे दूध आणि त्यामध्ये थोडेसे काळे तीळ घ्यायचे आहेत आणि ते जल आपल्याला पिंपळाच्या झाडाला घालायचे आहे. असे केल्याने आपल्याला पितृदोष आपला हळूहळू कमी व्हायला लागतो. आणि त्याचबरोबर बघा, दर अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी आपल्याला पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावायचा असतो. तर तो दिवा लावत असताना आपल्याला त्यामध्ये थोडेसे काळे तीळ घालून तो दिवा लावायचा असतो. असा दिवा लावल्याने आपल्याला आपल्या पितरांचा त्रास आहे तो कमी होतो आणि माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांचासुद्धा आपल्यावर कृपाआशीर्वाद राहतो. तर बघा, अशा प्रकारे जर दर अमावस्येला जर आपण या सेवा केल्या तर नक्कीच आपल्या घरामध्ये कधीही दारिद्र्यता येत नाही. त्याचबरोबर बघा, दर अमावस्येला जर आपण पितरांची सेवा केली आणि पिंपळ वृक्षाची जर सेवा केली तर नक्कीच आपल्या कुंडलीमधील पितृदोषाचा त्राससुद्धा कमी होतो आणि आपल्यावर आपल्या पितरांचासुद्धा आशीर्वाद राहतो. जर आपल्याला आपल्यावर पितरांचा आशीर्वाद असेल तर प्रत्येक कामेही आपले सुलभपणे होतात आणि त्याचबरोबर आपल्या घरामधील वातावरणसुद्धा हे चांगले राहते. तर बघा, अशा प्रकारे जर दर अमावस्येला आपण काही सेवा आणि उपाय केले तर नक्कीच आपल्याला त्याचा फायदा होतो आणि आपल्याला हळूहळू त्याचे परिणामसुद्धा दिसायला लागतात. अमावस्या तिथी ही खूप महत्त्वाची तिथी मानली जाते. म्हणूनच बघा, दर अमावस्या तिथीला महिलांनी आपल्या घरामध्ये सेवा आणि उपाय करायला हवेत. त्याचबरोबर बघा, दर अमावस्येला आपण सेवा आणि उपाय केल्याने आपल्या घरामधील वातावरण बदलते आणि आपल्या घरामधील व्यक्तींचीही प्रगती होते, आपल्या मुलांची प्रगती होते, आपल्या पतीची प्रगती होते, त्यांच्या व्यवसायामध्ये त्यांची प्रगती होते, तसेच आपल्या मुलांमध्ये सुद्धा प्रगती होते, ते अभ्यासामध्ये हुशार होतात. त्याचबरोबर आपल्याला पितरांचा सुद्धा आशीर्वाद लाभतो आणि माता लक्ष्मीचा सुद्धा आपल्यावर आपल्या घरामध्ये कृपाआशीर्वाद राहतो. ज्या घरामध्ये माता लक्ष्मीची अखंडपणे पूजा केली जाते त्या घरामध्ये कधीही दारिद्र्यता येत नाही. आणि बघा, जर तुम्ही दर अमावस्येला हे उपाय जर आपल्या घरामध्ये केले तर नक्कीच त्या घरामध्ये कधीही दारिद्र्यता येत नाही आणि आपल्या घरामध्ये सकारात्मकता टिकून राहते. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये जर काही वाईट शक्ती असतील किंवा वाईट बाधा असतील, नकारात्मकता असतील, या सर्व वाईट बाधा आपल्या घरामधून काढता पाय घेतात आणि आपल्या घरामध्ये सुख, शांतता आणि समृद्धी नांदते. तर बघा, दर अमावस्येच्या दिवशी हे सेवा आणि उपाय करून नक्की बघा, तुम्हाला नक्की फरक जाणवेल. तर बघा, अशा प्रकारे आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती दिलेली तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा व आपल्या स्वामींचा आशीर्वाद या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.